माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरमधील आजचे हवामान वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज सोलापूरमध्ये हवामानामध्ये हलक्या पावसाची आणि ढगाळ राहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. किमान तापमान तेवीस degree Celsius seventy three degree Fahrenheit, कमाल तापमान अठ्ठावीस degree Celsius eighty three degree Fahrenheit. दिवसा हवामान हलका पाऊस असेल तर रात्री ढगाळ असेल, तसेच जोरात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून दहा वाजता तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून एकोणपन्नास मिनिटांनी होणार आहे असून वाऱ्याचा वेग हा सतरा मैल प्रति तास, सुमारे सत्तावीस किलोमीटर प्रति तास. वाऱ्याची दिशा पश्चिम दिशेने वाहणारी असून पावसाची शक्यता पंचेचाळीस टक्के वर्तवण्यात आली आहे. पुढील काही दिवसाच्या अंदाजानुसार गुरुवार एकवीस ऑगस्ट रोजी ढगाळ वातावरण तसेच कमाल तापमान व हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सोलापूरच्या हवामानाबद्दल हवामान विभागाचा हा अंदाज आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.